महाराष्ट्रातल्या रायगडमधल्या कोलाड हे ठिकाण खास रिव्हर राफ्टिंगसाठी प्रसिद्ध आहे. कुंडलिका ह्या दक्षिण भारतामधल्या वेगवान वाहणाऱ्या नद्यांमधली प्रसिद्ध नदीमध्ये या रिव्हर राफ्टिंगचा थरार अनुभवला जातोय. साजे ते कामत असा 12 किलोमीटरचा राफ्टिंगचा थरार अनुभवण्यासाठी हजारो पर्यटक दाखल झालेत. तज्ज्ञ अनुभवी गाईड आणि स्पेशल बचाव पथक या ठिकाणी तैनात आहे. त्यामुळे पर्यटक रिव्हर राफ्टिंगचा थरार बिनधास्तपणे अनुभवत आहेत. पर्यटकांना भुरळ घालणारा हा खेळ सगळेजणच अनुभवू पाहत आहेत. हिरवाईनं नटलेल्या ह्या परिसरामध्ये कोलाड रिव्हर राफ्टिंग ह्या साहसी आणि लोकप्रिय खेळाचं पर्यटकांना आकर्षण असतं. नदीतनं राफ्टमार्फत भटकंती करून आगळीवेगळी मजा अनुभवता येते. 18 वर्षांपासून पुढे असणाऱ्या युवकांना या रिव्हर राफ्टिंगमध्ये प्रवेश दिला जातो. कुंडलिका नदीवरच्या रिव्हर राफ्टिंगचा थरार अनुभवायला पर्यटकांना परिपूर्ण माहिती आणि प्रशिक्षण सुद्धा दिलं जातं. आता कोलाडच्या रिव्हर राफ्टिंगकडे पर्यटकांची पावलं वळतायत आणि इथे मोठी गर्दी सुद्धा उसळली आहे. थरार, साहस आणि निसर्ग सौंदर्याच्या अद्वितीय रिव्हर राफ्टिंगच्या अनुभूतीसाठी पर्यटकांची कोलाडला पहिली पसंती मिळते. पावसाळ्यामध्ये कोलाडमध्ये पर्यटक व्हाईट रिव्हर राफ्टिंगचा थरारक अनुभव घेऊन सुखावतायत. पोहता येणारे तसेच पोहता न येणारे पर्यटक सुद्धा रिव्हर राफ्टिंगचा आनंद लुटू शकतात. सध्या राज्यभरातल्या मोठे मोठे युवक युवतींचे ग्रुप्स ह्या ठिकाणी दाखल होत आहेत. त्यामुळे पर्यटन आधारित स्थानिकांच्या व्यवसाय आणि रोजगाराला सुद्धा मोठी चालना मिळताना दिसते. राज्यभरातनं कोलाडच्या कुंडलिका नदीवरती रिव्हर राफ्टिंगचा थरार अनुभवून मौज मस्ती करणारी पर्यटक हजारोंच्या संख्येनं दाखल झाली आहेत. त्यामुळे रायगडमधल्या निसर्गरम्य पर्यटन स्थळं बहरून निघाली आहेत.
दादा, काय अनुभव आहे? कसं रिव्हर राफ्टिंगची मजा घेतलीत? नाव?
आम्ही लोक, आम्ही सौरव गांधी, आम्ही इथे मुंबईवरून मित्रांनो आलो आहे. काल आलो, आराम केलं, आज मॉर्निंगला इथे आलो. सकाळी इथे कुंडलिका रिव्हरमध्ये इथून जो राफ्टिंग केली आहे त्याचा अनुभव खूप चांगला आहे. सर्वांनी इथे यायचा, एकदा या, मजा घ्या. तुम्ही 40-45 उमर अगोदर इथे या आणि एन्जॉय करा, मिस नका करू. आणि इथे सर्व टाईपचं तुम्हाला सुविधा आहे, तुम्ही या.
माझं नाव हसमुख राजाराम शेलार. आम्ही सगळे मुंबईतून आहोत, खार आणि सायनवरून. आम्ही इथे पहिल्यांदाच रिव्हर राफ्टिंगसाठी आलो होतो. खूप ऐकून होतो. आम्ही साधारण एक 15 आणि 16 लोकं आलोत आणि त्याच्यानंतर 10 लोकांनी अगोदर ठरवलं, पण इथे आल्यानंतर इकडचं सगळं माहोल बघितला आणि इकडच्या ज्या सुरक्षा योजना त्याही पाहिल्या आणि असं लक्षात आलं की खूप मजा आहे, म्हणून आणि लोकांनी आम्हाला जॉईन केलं. म्हणजे आपल्या ग्रुपमधल्या आम्ही साधारण 12 ते 13 लोकांनी आज रिव्हर राफ्टिंग इथे केलेलं आहे. खूप थरार आहे, मजा आहे, पण थोडासा आज पाऊस कमी असल्यामुळे पाण्याला फोर्स थोडासा कमी होता, त्याच्यामुळे अजून मजा आली असती. सेफ्टीच्या सगळ्या म्हणजे सुरक्षेच्या सगळ्या इथे उपाययोजना आहेत, तरीही अजून हा जो आपण म्हणू शकतो हा एक मोठा स्पोर्ट्सचा एक प्रकारच आहे, तो थोडासा अजून काहीतरी ह्याच्यातून करता येईल. जसं आपण बाकीच्या राज्यात पाहतो किंवा बाकीच्या देशात पाहतो की या सगळ्या ॲक्टिव्हिटीज अजून चांगल्या प्रोफेशनली केल्या जातात, त्याच्यामुळे उत्पन्नही इकडच्या लोकांचं वाढतं. इकडच्या लोकांचं उत्पन्न कसं वाढावं आणि महाराष्ट्र राज्यात हे चांगले उपक्रम कसे राबवता येईल ते पाहायला हवं, जेणेकरून अजून खूप सारी लोकं येतील. जसे उत्तराखंडात आणि बाकीच्या राज्यांमध्ये हा एक जो ही ॲक्टिव्हिटी खूप खूप अतिशय मोठ्या प्रकारे केली जाते महाराष्ट्रात आणि खास करून कोलाडमध्ये आपल्या जवळ, मुंबईच्या अगदी जवळ, साधारण 2-2.5 तासाच्या अंतरावर हे ॲक्टिव्हिटी असेल.
माझं नाव अमोल रंबाडे आहे. आम्ही मुंबईवरून आलो आहे आणि आजचा एक्सपिरियन्स आमचा अप्रतिम होता. असा एक्सपिरियन्स आम्ही मनालीला पण गेलो होतो, त्यावेळेस असा एक्सपिरियन्स नाही आला. त्यामुळे इथे खूप मजा आली, सर्वांनी एन्जॉय केलं, एकजुटीने सर्वांनी वल्लवलं आणि एन्जॉय केलं.
माझं हे दुसरं टाइम आहे कोलाडला यायचं, पण अप्रतिम आहे.
पैसा वसूल, पैसा वसूल.
पैसा वसूल. पावसाळ्यात
पावसाळ्यात पण खूप छान मजा येते आणि पावसाळ्यात काय ऑल टाईम इथे चालू असतं, त्यामुळे सर्वांना हा भागात हे करायला मजा येते, एन्जॉय करतात सर्वजण.
अजून आमची बोट येते पाठवून.
Thank you.
Thank you.
आणि कसं वाटलं?
नाव आहे कृणाल शहा. आम्ही आलो आहे मुंबईवरनं आणि खूपच चांगला एक्सपिरियन्स झाला आहे आम्हाला आणि खूपच मेमोरेबल आहे. आम्ही नेक्स्ट मंथला परत येणार इकडे 100%.
किती जण आलेलात आपण?
आम्ही 10 जण आलेलो आणि सगळ्यांना खूपच मजा आली, खूपच छान.
So far I think 12.5 kilometre का राफ्टिंग था. इसमें मानसून में तो बेस्ट टाइम है because I think हम लोगों को रैपिड भी अच्छे मिले, हम लोगों को एक्सप्लोर करने। हमारे साथ 3 फर्स्ट टाइमर थे, उनके लिए भी बहुत अच्छा है, बिगनर फ्रेंडली है, सेफ है, so it's a good experience overall.
Experience, instructions हमें बहुत अच्छे से दिया गया था, हमारा गाइड बहुत अच्छा था, हमें इंजॉय बहुत करवाया है। हम लोगों ने रिवर राफ्टिंग भी इंजॉय की है, कंपनी भी इंजॉय की है and we have explored like anything.
It was my first time, तो मेरे को बहुत मज़ा आया, डर भी लगा था, but overall it was a good experience.
हाँ, yeah, definitely it was a good experience. और the best part was the diving, <laughs> I think. मतलब although हमें मतलब स्विमिंग नहीं आती, but still we are able to float, it's a good.
Madam, काय नाव आपलं आणि कसा अनुभव होता एकूणच रिव्हर राफ्टिंगचा थरार कसा अनुभवला?
मी डॉक्टर हमदुले. आम्ही मुंबईचे आहोत. मी, माझे हजबंड आणि माझा मुलगा आलेला इथे आणि नाव खूप ऐकलेलं म्हणून आम्ही सेकंड टाईम आम्ही हे राफ्टिंग करत होतो इथे. आणि सुरुवातीला आम्हाला सगळं सेफ्टी इन्स्ट्रक्शन्स वगैरे दिलेले, ते पण अगदी चांगल्यापणाने दिलेले. मग आम्ही राफ्टिंग सुरू केली. जवळजवळ 2 तासाचं हे डिस्टन्स होता. त्या 2 तासात आम्हाला इन्स्ट्रक्टर आमच्यासोबत होते, ते खूप चांगले होते. जेव्हा कुठे आम्हाला राईट लेफ्ट हे ते सगळं फॉरवर्ड बॅकवर्ड सगळं व्यवस्थित अगदी सांगितलेलं आहे. 3-4 रॅपिड्स वगैरे होते, तर तेव्हा भीती पण वाटली, आनंद पण अगदी खूप झाला आणि आम्हाला सेफली अगदी त्या लोकांनी सुरुवातीपासून एंडपर्यंत आम्हाला पोचवलं. तर
आम्ही दोघं डॉक्टर हमदुले मुंबईहून आलो, दोन्ही दंपती. मी हार्ट सर्जन आहे, हे कार्डियाक ॲनेस्थेटिस्ट आहेत. आणि आम्ही खूप ऐकलो होतो हे कुंडलिके नदीवर कोलाड रिव्हर राफ्टिंगबद्दल. आणि यावेळी आम्ही विचार केलं इकडं तिकडं न जाता आपल्या कोकणात जाऊन हे अनुभवावं आणि खूपच मजा आली. 2 तासाचा हा राफ्टिंग होतं आणि बऱ्यापैकी सेफ आणि बरेच एक्सपर्ट गाईड होते. ते आम्हाला आधीच व्यवस्थित आम्हाला सांगितलं की कसं राफ्टिंग करायची आणि त्याच्यानंतर आम्ही राफ्टिंग सुरू केले. बऱ्याच थरारक रॅपिड्स होते मध्ये आणि 3-4 रॅपिडला आम्ही बराच एन्जॉय केला आणि इतकं चांगलं राफ्टिंगची सोय आपल्या कोकणात आहे हे आपले सगळेजण ह्याचा अनुभव घ्यावं अशी आमची मनापासनं इच्छा आहे. हे सगळ्यांना सांगतो आम्ही की आपण एकदा तरी कोलाड रिव्हरवर येऊन राफ्टिंग करावं.